लाडकी बहीण योजना आणि आज आहे दहा डिसेंबर. सर्वांना माहिती आहे, दोन दिवस झालं जी आर येऊन. त्यानंतर एक तर जी आर इतका उशिरा आला की जो जी आर नोव्हेंबर महिन्यामध्ये यायला पाहिजे होता तो नोव्हेंबर महिन्यामध्ये आलेला नाही, तो तो आला डिसेंबरमध्ये. आता डिसेंबरमध्ये जी आर आल्याच्या नंतर आतापर्यंत वितरणाच्या संदर्भात राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी घोषणा करायला पाहिजे होती, तारीख फिक्स व्हायला पाहिजे होती. आतापर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे पण वितरित व्हायला पाहिजे होते, पण असं होताना दिसत नाही. फक्त जी आर आणून नाही चालणार, जी आरच्या नंतर पण चार पाच टप्पे आहेत. नंतर दुसऱ्या विभागाचा जी आर येणार, लाडकी बहिणीचा जी आर येणार, नंतर आदितीताई तटकरे या स्वतः जे आहे घोषणा करणार, त्यानंतर मग पुढे जाऊन दोन दिवसांनी एक दिवसांनी जे आहे वितरण होणार. तर या प्रचंड प्रक्रियेमध्ये फार वेळ जातो. आणि आज बी आज दहा डिसेंबर रोजी कोणत्याही प्रकारची वितरणाच्या संदर्भात तारीख फिक्स झालेली नाही की कधी वितरण होणार आहे. लवकर तारीख फिक्स करावी ही शासनाला परत एकदा विनंती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आता थोड्या वेळापूर्वी त्यांनी स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी एका लक्षवेधी सूचनेसंदर्भात त्यांनी जे आहे उत्तर दिलेलं आहे. तर ते एक्झॅक्टली त्यांनी काय उत्तर दिलेलं आहे, काय त्यांनी त्याच्यामध्ये माहिती सांगितलेली आहे, तर ती थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय. पण तुम्हाला नेहमीप्रमाणे एवढं काय वाचायची आवश्यकता नाही, कारण याच्यामधली माहिती जी आहे ही तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे जवळपास, की के वाय सी संदर्भात सव्वीस लाख जे लाभार्थी होते आता त्याच्यामध्ये किती अपात्र ठरल्या वगैरे वगैरे. त्यानंतर ई के वाय सी आम्ही का आणलेली आहे, त्यानंतर की बघा की किती डेटा पहिले किती लोकांनी अर्ज भरला, त्याच्यापैकी किती अर्ज जे आहे पात्र ठरले वगैरे वगैरे. पण याच्यामध्ये वितरणासंदर्भात आज अपडेट येणं अपेक्षित होते, पण तसं झालेलं दिसत नाही. म्हणजे खरं तर आपल्याला आपला जो नोव्हेंबरचा सतरावा हप्ता आहे तर तो सतरावा हप्त्याच्या संदर्भात जे आहे आज अपडेट येणं गरजेची होती, जेणेकरून उद्यापासून अकरा तारखेपासून तरी किमान हे वितरण सुरू होण्याची अपेक्षा होती. आता जर का त्याची अपडेटच येत नसेल तर वितरण हे पुढे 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 एक एक दिवस पुढे जात आहे. तर त्यामुळे विनंती आहे शासनाला पण लवकर वितरण करा वेळेवर. बऱ्याचशा लाडक्या बहिणी त्या निधीचा उपयोग मेडिकलसाठी करतात, त्यांच्या आरोग्यासंदर्भात जे काही औषधे असतात उपयोगी औषधे खरेदी करण्यासाठी करतात, काही लाडक्या बहिणी शिक्षणासाठी त्यांच्या मुलामुलींसाठी करतात. तर त्यांना वेळेवर जर का ते मिळत नसतील तर त्याचा काही फायदा होणार नाही. त्यामुळे वेळेवर वितरण होणं अत्यंत गरजेचं आहे. आजपर्यंत वितरणाला सुरुवात व्हायला पाहिजे होती. आज तर कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या गोष्टी ज्या आहे आपल्याला राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांच्याकडनं यायला पाहिजे होत्या. आता याच्यामध्ये काय माहिती आहे तीच माहिती आहे नेहमीप्रमाणे तुम्हाला मी सांगतो त्याप्रमाणेच की बघा की पात्र लाभार्थ्यांना नीट लाभ पोहोचावे म्हणून सातत्याने प्रयत्नशील असल्याचं सांगितलेलं आहे. त्यानंतर दोन कोटी त्रेसष्ट लाख लाभार्थी जे आहेत तर त्यांचे अर्ज प्राप्त झाले होते, त्यापैकी किती लाख ला लाभार्थी जे आहेत पात्र करण्यात आलेले आहेत वगैरे वगैरे. सव्वीस लाख ला लाभार्थ्यांची स्वतंत्र क्रॉस क्रॉस व्हेरिफिकेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व म्हणजे बऱ्यापैकी त्याच्यातले सर्व नाही, बऱ्यापैकी त्याच्यातले लाभार्थी जे आहेत ते पात्र ठरण्यात आलेले आहेत वगैरे वगैरे. पण याच्यामध्ये आता हे सर्व मी वाचणार नाही. त्यानंतर आठ हजार हा मुद्दा एक विशेष आहे की आठ हजार शासकीय नोकऱ्यांमध्ये लाभ घेण्यात आणण्यास जे काही घेत घेतला ज्यांनी, तर त्यांचे लाभ जे आहे बंद करण्यात येत आहेत. कारण की ज्या ज्या लाभार्थ्यांचं नंतर सिलेक्शन होतं, म्हणजे पोलीस भरती किंवा इतर भरती प्रक्रियेमध्ये, तर ऑब्व्हियसली ज्यावेळेस ते सिलेक् त्यांचं सिलेक्शन झालेलं नसतं त्यावेळेस लाभ घेतात, पण जर का सिलेक्शन झाल्याच्या नंतर लाभ सोडतात तर तो एक प्रत्यारोप होतो सरकारवर, तर तो चुकीचा आहे, तर त्याचं एक विखंडन करण्यात आलं. हा मुद्दा ठीक आहे, परंतु बाकी माझ्यामध्ये आज तरी किमान बघा बाकी याच्यामध्ये काय नाही, तेच रोजचे जे मुद्दे आहेत ते दिसतात तुम्हाला, तर मी सर्व हे वाचणार नाही. माझं एवढंच मत होतं की आज वितरणाच्या संदर्भात अपडेट येणं अपेक्षित होतं, कारण की जी आर येऊन दोन दिवस झाले, प्रचंड लाडक्या बहिणी वितरणाच्या संदर्भात या नोव्हेंबरच्या सतराव्या हप्त्याच्या संदर्भात वाट पाहत आहेत, याची शासनाने दखल घ्यावी. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, बघूयात उद्या तरी किमान शासन या संदर्भात काहीतरी ठोस पर्याय घेतं, ठोस निर्णय घेतं की नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.